मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
लागू नाही देणार मी कोणाची नजर, नेहमी तुझ्यासाठी राहीन मी हजर. काही पण सांग तू, काही पण माग तू, होणारी बायको घे डोक्यावर पदर. काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळाची आई ग. माझं सारं काही तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
मला सोन्याचा झुमका, चांदीचा पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटस बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. किती प्रेम मी करते सांगू शकत नाही, तुझ्या विना मी भरताय. रोज तुला भेटावंसं वाटतं आणि इथं तुला मला भेटायला वेळ नाही. अहो माझं माझं ऐकून घ्या, फोन घेऊन द्या, फुल नाही मध्ये बँकमध्ये बॅलन्स आणि नसेल तर लोन घेऊन घ्या.
काहीच विषय नाही ग,
होणाऱ्या बाळाची आई ग,
माझं सारं तुझंच, तू
फक्त बोल तुला काय पाहिजे. सोन्याचं झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे.
सोन्याचा झुमका, चांदीचा पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. आता असं नको समजू मी लफडीबाज, अगं बायकोचं शॉपिंग.